केला असं वक्तव्य अगदी काही महिन्यांपूर्वी राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलं होतं. माणिकराव कोकाटे यांच्या वक्तव्यावरती शेतकऱ्यांनी तीव्र अशी नाराजी सुद्धा व्यक्त केली होती. तर विरोधकांकडून माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली होती. आता माणिकराव कोकाटे यांनी आपल्या त्या वक्तव्याच्या संदर्भात स्पष्टीकरण दिलं. शेतकऱ्यांकडून 1 रुपया शासन घेतं, शेतकऱ्यांना 1 रुपया आम्ही देत नाही, म्हणजे भिकारी कोण? शासन आहे, शेतकरी नाही, असं वक्तव्य आज माणिकराव कोकाटे यांनी केलं आहे.
असा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही हो. आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले. पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही 4 लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत. पण याच्यात सुधारणा करणं आवश्यक आहे. अहो, प्रश्न असा आहे, शेतकऱ्यांकडनं 1 रुपया शासन घेतं, शेतकऱ्यांना 1 रुपया देत नाही आम्ही. शेतकऱ्यांकडनं 1 रुपया शासन, म्हणजे भिकारी कोणी शासन आहे, शेतकरी नाही. पण त्याचा नेहमी अर्थ उलटा केलेला आहे. त्यामुळे 1 रुपया ही किंमत फार थोडी आहे आणि 1 रुपयाच्या विम्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये 5-5.5 लाख बोगस अर्ज या ठिकाणी सापडले.